जालन्यात शेतकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर करण्यात आलं आंदोलन. महामार्गावर पत्ते खेळत शेतकऱ्यांनी केलं राज्य सरकारचा निषेध. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलंय. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केलाय. महायुती विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापर्यंत महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये. त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून आज राज्यभरात शेतकऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. जालन्यात सुद्धा जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी पत्त्याचा डाव मांडत पत्ते उधळून आंदोलन केलंय. यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांचा लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या.
कर्जमाफी. अरे जय जवान, जय जवान. अरे पत्ते खेळो ना महाराज. अरे पत्ते खेळो ना महाराज.
आणि वाली कोण आहे? तर या देशामध्ये जर 1965 साली भारताचे दुसरे पंतप्रधान जे लालबहादूर शास्त्री यांनी घोषणा केली होती प्रयागराजमधून, तर हे जय जवान जय किसान. अरे जय जवान हा अजून जय जवान तर झाला, तो सीमेवर लढतो, पण किसान अजून जय झाला नाही. हा इथं नेता जय जवान झाला असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि असे जर शेतकरी जर तुम्ही मंत्री जर करत असाल तर शेतकऱ्यांचे दिवसात जय जवान होणे इतकं कधी जय किसान होणार आहे.
काय मागणी आपली आता?
आमची सातबारा कोरा शेतकऱ्यांना सरकारने दिलेला हा शब्द त्यांनी पाळावा म्हणून आम्ही चक्काजाम करतोय. आम्ही भगतसिंग अवतार घेतलेला आहे. आम्ही लोकशाही आता बंद केली, आम्ही भगतसिंगाच्या भूमिकेत.
जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याची
दुर्लक्ष करतो आणि अशा सरकारला घाम फोडण्यासाठी, अशा सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी
जागृत झाले नाही. त्यामुळे बच्चू भाऊंना आव्हान केलं, आज 24 तारीख रस्ता रोको. या सरकारला चेव येण्याकरताना सरकारनं शेतकऱ्याला जे घोषणा केली ती निवडणुकीच्या टायमाला, त्यावेळेस संपूर्ण कर्जमाफीची, ती संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी सातत्याने बच्चू भाऊ कडू सरकारच्या झाले 3 महिन्यापासून सातत्याने त्याचा एक पाठलाग करून एक आंदोलन करीत आहे. वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करून त्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी हे केले. तरी हे सरकार निर्लज्ज सरकार मंत्रिमंडळात मंत्री त्याचे पत्ते करतात.